GajananMaharajPalkhi सोहळ्यास अवघे काही दिवस उरले असतानाही वारकऱ्यांना पुन्हा एकदा रस्त्याच्या नरकयातना सहन कराव्या लागणार आहेत. कसुरा गावाजवळील WariMarg आजही अपूर्ण असून प्रशासन आणि राजकीय नेते दुर्लक्ष करीत आहेत. गजानन महाराज पालखी सोहळ्याची प्रतीक्षा करत हजारो भाविक उत्सुकतेने वाट पाहत आहेत. येत्या 5 तारखेला पालखी शहरात दाखल होणार आहे. मात्र या पवित्र वारीसाठी जी भक्तीचा मार्ग असावा तोच आजही खडतर वाट बनला आहे. कसुरा गावाजवळील WariMarg गेल्या कित्येक वर्षापासून अपूर्ण अवस्थेत आहे. दरवर्षी वारकऱ्यांना चिखल, खड्डे आणि असुविधांचा सामना करावा लागतो. एवढं होऊनही ना स्थानिक प्रशासनाकडून ठोस पावलं उचलली जात आहेत, ना राजकीय नेत्यांनी या समस्येकडे गांभीर्याने पाहिलं आहे. वारकऱ्यांसाठी हा मार्ग केवळ रस्ता नसून ती श्रद्धेची वाट आहे. मात्र आजही त्यांची परीक्षा घेतली जात आहे. गावकऱ्यांनी आणि वारकरी संघटनांनी अनेकदा निवेदने दिली, मागण्या केल्या, पण आश्वासन मिळूनही प्रत्यक्षात काहीच बदल झालेला नाही. विशेष म्हणजे पालखी शहरात पोहोचल्यावर स्वागतासाठी उभारण्यात येणारे बॅनर, फलक आणि जाहिरातबाजी जोरात असते, पण ज्यांच्या पायांनी ही वारी पूर्ण होते त्या वारकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा पुरवण्याकडे कोणीच लक्ष देत नाही. ही बाब केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही अत्यंत गंभीर आहे. शासन आणि संबंधित यंत्रणांनी तात्काळ लक्ष देऊन या रस्त्याची डागडुजी आणि दुरुस्ती करावी अशी मागणी वारकऱ्यांतून होत आहे.